अमरावतीच्या वडाळीच्या वनामध्ये आता फिरण्यास, पार्टी करण्यास मनाई, अन्यथा होणार कायदेशीर कारवाई. वडाळीच्या वनात विनापरवानगी फिरण्यासह पार्टी करण्यास मनाई करण्यात आली असून विनापरवानगी कोणी वन्यजीवांना धोका निर्माण होईल, वनाची शांती भंग होईल असे कृत्य करताना आढळल्यास त्याच्याविरोधात कठोर कारवाई केली जाईल, असा फलक वन विभागाद्वारे लावण्यात आला आहे. या संदर्भातील तक्रार पोहरा जंगल बचाव समितीनं वन विभागाकडे केली होती. त्याची वन विभागाद्वारे तत्काळ दखल घेण्यात आल्याची माहिती समितीचे पदाधिकारी निलेश कंचनपुरे यांनी दिली. सदर क्षेत्राचा दर्जा राखीव वन असून या क्षेत्रात अनेक वन्यजीवांचे वास्तव्य आहे. या क्षेत्रात बिबट, रानडुक्कर, निलगाई, चितळ, मोर असे वन्यजीव आढळतात. हे राखीव वनक्षेत्र असल्यामुळं या क्षेत्रात प्रवेश करणे, विनापरवानगी फिरायला जाणे, पार्टी करणे, आग पेटवणे, धूम्रपान व मद्यपान करणे, वृक्ष तोडणे, वन्यजीवांना इजा किंवा त्रास होईल असं कोणतंही कृत्य करणे सर्व दखलपात्र गुन्हे आहेत. या नियमांचं उल्लंघन करणाऱ्यांविरोधात वन अधिनियम एकोणीसशे सत्तावीस, वन्यजीव संरक्षण अधिनियम एकोणीसशे बहात्तरच्या विविध कलमांनुसार कायदेशीर कारवाई करण्यात येईल, अशा आशयाचा फलक वनपरिक्षेत्र वडाळी यांच्या कार्यालयाद्वारे लावण्यात आला आहे.
नमस्कार, मी Nilesh Kanchanpure, Wild Life Awareness Research and Rescue Welfare Society president. माझी संस्था आहे वाईल्ड लाईफ संदर्भात काम करणारी. गेल्या वीस वर्षापासून आम्ही वन्यजीव संरक्षणासंदर्भात मोठ्या प्रमाणात अमरावती शहर व जिल्ह्यात काम करत आहे. माझं तुम्हाला फक्त एकच म्हणणं आहे की गेल्या आठ दिवसापूर्वी स्थानिक अमरावती शहरातील छत्री तलाव परिसरात मोठ्या प्रमाणा मोठ्या प्रमाणात धार्मिक स्थळं आहे. त्या धार्मिक स्थळावर बरेचसे लोक बर्थडे पार्टी व इतर प्रकारच्या स्नेहभोजनाचा, वनभोजनाचा लोकांना आमंत्रित करून जंगल जंगल सदृश भागात जेवणासाठी आमंत्रित करतात. तसेच सदर परिसरात मोठ्या प्रमाणात वन्य प्राण्यांची संख्या आहे. बिबट, नीलगाय, मोर, हरिण व कधीकधी वाघसुद्धा त्या ठिकाणी येऊन जातो. अशातच मानवी प्रवेश एका प्रकारे आपण त्या जंगलात करतो व वन्य प्राण्यांच्या अधिवासात आपण हस्तक्षेप करून वन्य प्राण्यांना डिस्टर्ब करून जेणेकरून वन्य प्राणी मानवी वस्तीत येऊन माणसांवर हल्ला करतील अशा काही घटना घडू नये याकरिता लोकांमध्ये जनजागृती असणे गरजेचं आहे. गेल्या अनेक वर्षापासून आम्ही वन विभागासोबत पत्रव्यवहार करतो आहे. स्थानिक वन कर्मचारी सतत गस्त घालतात, पण व स्थानिक पातळीवरच्या वन कर्मचाऱ्याच्या बसची इतका मोठा क्राऊड सांभाळणे शक्य होत नाही. तरी माझी वन प्रशासनाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना विनंती राहील की आपण आपल्या स्तरावरून आदेश निर्गमित करून स्थानिक कर्मचाऱ्यांना बळ बळ द्यावे, जेणेकरून कुठलेही अपप्रवेश जंगलात होणार नाही व मानव वन्यजीव संघर्ष वाढणार नाही. एकीकडे महाराष्ट्र शासनाकडून व केंद्र सरकारकडून सुद्धा मानव वन्यजीव संघर्ष टाळावा यासाठी यासाठी शर्तीचे प्रयत्न सुरू आहे व अशातच स्थानिक नागरिकांच्या व हौशी नागरिकांच्या जंगलातल्या हस्तक्षेपांमुळं मानवी प्राणी मानवी वस्तीतनी वन्य प्राणी हे शिरतात, त्याचाच शहरातील काही लोकांना त्याची भीती असते की बा आमच्या वस्तीत बिबट आला म्हणून आम्ही पत्रव्यवहार वगैरे ते लोक वन विभागासोबत, कलेक्टरसोबत यांच्यासोबत करत राहतात. पण वन्य प्राण्यांच्या अधिवासात ते मानवी प्रवेश झाल्यानंतर वन्य प्राणी हे कोणाकडे पत्रव्यवहार करतील किंवा कुठे आंदोलन घेऊन जातील याचाही एक प्रश्न उपस्थित झालेला आहे. म्हणून सर्व नागरिकांना ही विनंती राहील की सध्या उन्हाळ्याचे दिवस चालू आहे, वन्य प्राण्यांची अन्न पाण्यासाठी भटकंती सुरू असते, म्हणून आपण आपल्या हौशीसाठी किंवा मौजमस्ती करण्यासाठी कुठेही राखीव जंगलात प्रवेश करून अशा प्रकारच्या पार्ट्या करू नये व वन्य प्राण्यांना सहकार्य करावे, हीच आमची वॉर संस्थेतर्फे सर्व नागरिकांना विनंती राहील व वन प्रशासनाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना सुद्धा विनंती करण्यात येते की त्यांनी सुद्धा वरच्यावर स्थानिक अमरावती जिल्हाच नव्हे तर प्रादेशिक क्षेत्रात येणारे जितके वन परिक्षेत्र कार्यालय आहेत, ज्या ज्या ठिकाणी धार्मिक स्थळे असतील त्या त्या ठिकाणी त्यांनी जाऊन तेथील वन कर्मचाऱ्यांना बळ द्यावे व स्थानिक राखीव जंगलालगत असलेल्या धार्मिक स्थळावरील जे होणारे पार्ट्याज आहेत त्याबद्दल व प्रतिबंध आणावं ही आमची विनंती राहील.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मंडल न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व फेसबुक आणि इंस्टाग्रामला फॉलो करा.